छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील पिंपरी राजा येथील भगवान पवार यांनी तीन एकरवर मोसंबीची बाग लावली होती. यासाठी साडेतीन लाख रुपये खर्च आला होता. फळबागेला पैसे लावताना कर्ज काढलं होतं. कष्टाने वाढवलेल्या मोसंबी बागेतून पंधरा लाख रुपये उत्पन्न मिळेल अशी अपेक्षा होती. मात्र पावसामुळे आता मोठे नुकसान झाले असून उत्पन्न मिळण्याचे कठीण आहे. मोसंबी बागेवर रोग पडल्याने संपूर्ण बाग कापून टाकली आहे. सरकारने शेतकऱ्यांचे संकट बघून तात्काळ कर्जमाफी करून मदत जाहीर करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
तीन लाख रुपये ख- खर्च झालेला आहे झाडावरती, मोसंबीच्या खत बी याच्यासाठी खर्च झालेला आहे. आणि तीन वर्षापासून बाग आहे ना, तर एक मोसंबीचा बाग विकतच नाही, म्हणजे सततच्या पावसामुळे सगळं नुकसान होत आहे, सगळं माल खाली पडलेला जातो. आणि मग हे मा नुसतं झाडं सांभाळून करता काय, बँकेच्या नोटिसा चालू आहे भावाला, तर ते मॅनेजर लोक धमक्या देतात का बाबा बगीचावाला असून तू भरल्या जात नाही कर्ज, तर मग भावाने निर्णय घेतला का झाडं ठेवायचीच नाही. मग आता शासनानं का याला काहीतरी नु- नुकसान भरपाई नाही दिल्यामुळंच आता हे सगळं निर्णय घेतलेला आहे का शेतकरी एक रुपया देत, शेतकऱ्याला रुपया देत नाही शासन, त्याच्यामुळं झाडाचा निर्णय घेतलेला आहे की झाड ठेवायचंच नाही. आता हे कुट्टी करून विकल्या जाणार आहे, फुकटमध्ये दिलेलं आहे का बाबा आम्हाला झाडं तोडून मोकळं करून दे, रान मोकळं करून दे, असा निर्णय घेतलेला आहे.